नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आत्ता नुकतीच एक काल परवा दिवशी मी सकाळच्या न्यूजपेपरला ऑनलाईनच्या याला बातमी बघितली. ती बातमी अशी होती, जे काही खरेदी विक्री व्यवहार करणारे लोक आहे किंवा शेतकरी आहे यांच्या पायाखालची वाळू सरकवणारी बातमी होती. आणि ज्या लोकांनी आतापर्यंत जे काही खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले दहा वर्ष, वीस वर्ष किंवा पन्नास वर्षापूर्वी, अशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकवणारी ही बातमी होती. आणि ही जी बातमी होती ही सुप्रीम कोर्टाच्या निकालावर आधारित दिलेली बातमी होती की सुप्रीम कोर्टानं अशा अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टानं काय निकाल दिलेला आहे ते बातमीचं पहिलं टायटल तुम्हाला वाचून दाखवतो मी. टायटल वाचल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की हा विषय कशाच्या संदर्भात आहे. बघा, सकाळची मी बातमीचं टायटल वाचतो. मुलांच्या बालपणी पालकांनी विकलेले मालमत्ता व्यवहार मुले रद्द करू शकतात, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. अशा संदर्भात ही बातमी होती. आणि या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला खूप महत्वाचा आणि रिपोर्टेबल जजमेंट असा निकाल आलेला आहे. हा निकाल काय आहे, याच्यामध्ये कशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. खरंच ह्या बातमीमध्ये सांगितल्याप्रमाणे किंवा हेडलाईनच्या सांगितल्याप्रमाणे खरंच खरंच मुलांच्या बालपणी जर वडिलांनी एखादी प्रॉपर्टी, जमीन, कुठली गोष्ट जर विक्री केलेली असेल आणि जर ते मुलं अठरा वर्षापेक्षा जास्त झाल्याच्या नंतर ती प्रॉपर्टी त्यांना रिटर्न घेण्याचा अधिकार कुठल्या परिस्थितीमध्ये मिळतो हे या निकालामध्ये सांगितलेलं आहे, हे या प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे सुप्रीम कोर्टानं. परंतु बऱ्याचशा लोकांना जर बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न पडेल की जर असं जर झालं तर मग आता नवीन ज्या काही लोकांनी प्रॉपर्टी घेतल्या होत्या, जर त्यांच्या मुलांना जर प्रॉपर्ट्या त्यांच्या वडिलांकडून घेतल्याच्या नंतर जर आता त्यांचे मुलं जर त्या जमिनी परत मागत असतील तर भारतामध्ये ताथे ताथे जवळपास लाखो नवीन भांडणं तयार होतील, अशा पद्धतीचा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होत असेल. आणि ही गोष्ट सत्य आहे. जर असं जर होणार असेल तर शंभर टक्के हजारोनी लाखोनी नवीन भांडणं तयार होतील. आणि जर असे जर लोक जर त्यांचे मुलं जर प्रॉपर्टी जर रिटर्न मागत असेल त्याच्या वडिलांनी विकलेली तर नक्की शंभर टक्के भांडणं तयार होतील. परंतु हा निर्णय जो दिलेला आहे हा निर्णय विशिष्ट एका प्रकरणामध्ये दिलेला आहे आणि त्याच परिस्थितीमध्ये त्याच स्थितीमध्ये जर तुमचं प्रकरण त्याच्याशी निगडीत असेल त्याच परिस्थितीमध्ये हा निकाल त्या लोकांना लागू राहील लागू राहील. परंतु न्यूज पेपरवाले आणि बातम्यावाले, आता बातमी तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघितली असेल, तुम्ही सुद्धा वाचली असेल, ती तुमच्या स्क्रीनवर मी टाकलेली, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर कट दिसत असेल की कशा पद्धतीचा टायटल देतात. हे संभ्रम करणारं टायटल न्यूजवाले याच्यामध्ये देतात. मग हे टायटल बघितल्याच्या नंतर माझ्या लक्षात असं आलं की बाबा खरंच अशी परिस्थिती झाल्यानंतर भारतात संपूर्ण भांडणं निर्माण होतील. म्हणून मी काय केलं, हा निकाल कुठल्या प्रकरणात दिलेला आहे याचा शोध घेतला. नंतर त्या प्रकरणामधलं त्याचं जजमेंट सुप्रीम कोर्टाने जे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला जजमेंट दिलेलं आहे, ते जजमेंट मी गुगलवरतून गुगलवरून डाउनलोड केलं आणि ते संपूर्ण जजमेंट वाचलं. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की अशा परिस्थितीमध्ये जे काही सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे तो अगदी योग्य दिलेला आहे असं म्हणाला. जजमेंट वाचल्याच्या नंतर मला लक्षात आलं की जो निर्णय दिलेला आहे तो अगदी योग्य दिलेला आहे. मग कुठल्या परिस्थितीमध्ये मुलं लहानपणी किंवा मायनर असताना, उदाहरणार्थ अठरा वर्षापेक्षा कमी असताना, अशा परिस्थितीमध्ये जर मुलांच्या नावाची प्रॉपर्टी जर वडिलांनी विकली तर त्या मुलांवर ती प्रॉपर्टी त्यांना रिटर्न घेण्याचा अधिकार आहे, अशा पद्धतीचं हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. परंतु न्यूजवाल्यांना तसं काही पद्धतीचं दिलं नाही. मग आता हे प्रकरण काय आहे, या प्रकरणामध्ये सविस्तर काय प्रकरण होतं हे सगळं या मी तुम्हाला त्याची स्टोरी सांगणार आहे. जर स्टोरी सांगण्यापूर्वी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर नवीन असेल चॅनलवरती, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर कोणाला जर काही कायदेशीर सल्ला वगैरे लागत असेल, फोनवर जर बोलायचं असेल तर त्यांनी मला सल्ला फीस भरून तुम्ही सल्ला घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, हे जे प्रकरण होतं हे प्रकरण आहे सुप्रीम कोर्टामध्ये एक सिव्हिल अपील दाखल झाली होती प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये. म्हणजे खालच्या कोर्टाचा सगळे निकाल लागत लागत खालच्या ट्रायल कोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे. आणि दोन हजार तेराला एक सिव्हिल अपील फाईल झाली होती सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये. आता ही हे जे हे जे जजमेंट त्याची कॉपी तुम्ही माझ्या स्क्रीनवरती मी त्याचं पहिल्या पेजचं टाकलेलं आहे, त्याच्यावरती नंबर वगैरे तुम्हाला दिसून जाईल. सिव्हिल नंबर तेरा तीनशे सॉरी अकरा तीनशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेरा हे जर तुम्ही जर गुगलवर टाकलं तुम्हाला हे जजमेंट मिळून जाईल. हे जजमेंट वाचल्याच्या नंतर माझ्या लक्षात असं आलं की एक व्यक्ती होता, त्याची स्टोरी तुम्हाला सांगतो थोडक्यात काय स्टोरी होती. एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीने काय केलेलं आहे, त्याचे मुलं लहान होते, त्याला एक दोन तीन मुलं होते. लहान मुलं असताना काय केलं त्या व्यक्तीने, त्या मुलांच्या नावे काही जमीन खरेदी केली किंवा प्लॉट खरेदी केले. त्या मुलांच्या नावे त्यांनी प्लॉट खरेदी केले. मुलं लहान होते, ती प्रॉपर्टी मुलांच्या नावे झाली आज्ञान पालन करता वगैरे म्हणून. परंतु काय झालं, हे मुलं अठरा वर्षाच्या होण्याच्या अगोदरच त्याच्या वडिलांनी काय केलं माहितीये का, याच्या म्हणले <clears throat> काही प्रॉपर्टी त्या मुलांच्या माघारी विकून टाकली. विकून टाकल्याच्या नंतर काय झालं माहितीये का, आणि ही गोष्ट मुलांना माहिती नव्हती, कारण की ज्या व्यक्तीला ही प्रॉपर्टी विकली होती त्या व्यक्तीने त्याचं नामांतरण सातबारावर किंवा त्या प्रॉपर्टी कार्डवर केलेलं नव्हतं. म्हणजे मुलांचंच नाव त्या ठिकाणी होतं, कारण की ते आज्ञान पालन करता असल्यामुळे त्या ठिकाणी त्याचं नाव लावलं गेलं नव्हतं. परंतु ती प्रॉपर्टी त्या मुलांच्या वडिलांनी वडिलांनीच प्रॉपर्टी मुलाच्या नाव घेतली आणि नंतर वडिलांनी त्याच्यातली काही प्रॉपर्टी विकली. परंतु ती प्रॉपर्टी घेताना मुलांच्या नावावर घेतलेला असल्यामुळे ती प्रॉपर्टी त्या मुलांच्याच नावावर राहिली. नंतर ती प्रॉपर्टी विकल्याच्या नंतर पुढे चालून काय झालं माहितीये का, मुलं मोठाले झाले, मोठे झाले म्हणजे अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचे झाले, म्हणजे मेजर झाले.
मेजर झाल्याच्या नंतर मुलाने आणि आईने काय केलं माहितीये का? मुलाने आणि आईने काय केलं, ही प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी जसं त्यांचं मुलांचं अठरा वर्ष वय झालं त्या क्षणी दुसऱ्या क्षणी ती प्रॉपर्टी तिसऱ्या माणसाला विकून टाकली. मग तिसऱ्या माणसाला विकून टाकल्याच्या नंतर वडिलांनी ज्या व्यक्तीला ती प्रॉपर्टी विकली होती किंवा तो प्लॉट विकला होता, ती जमीन विकली होती, त्या व्यक्तीने काय केलेलं आहे, त्या व्यक्तीने दिव सिव्हिल कोर्टामध्ये दावा दाखल केला. दावा दाखल केला आणि सांगितलं की ही प्रॉपर्टी मी यांच्या वडिलाकडून खरेदी करताना घेतलेली, खरेदी करताना घेतलेली, विशेष म्हणजे प्रॉपर्टी बघा, खरेदी करताना घेतलेली असली तरी सुद्धा ती प्रॉपर्टी त्या व्यक्तीला, त्या मुलांना परत द्यावी लागली. हा या याचा जजमेंटचा सारांश आहे. मग काय झालेलं आहे, त्या त्या व्यक्तीने ज्याने खरेदी केली होती वडिलांनी, वडिलाकडून त्या व्यक्तीने दावा दाखल केला कोर्टामध्ये. कोर्टाचा खालच्या कोर्टाचा निकाल आला, हायकोर्टाचा निकाल आला. असे निकाल आल्याच्या नंतर हायकोर्टाचा निकाल आणि अपिलेट कोर्टाचा निकाल, सेशन कोर्टाचा निकाल ज्या व्यक्तीने खरेदी केली होती त्याच्या बाजूने लागला आणि ट्रायल कोर्टाचा जो मूळ निकाल होता खालचा तो त्या यांच्या बाजूने लागला. परंतु याची अपील परत पुढे गेली सुप्रीम कोर्टामध्ये. मग सुप्रीम कोर्टाने काय केलं, सुप्रीम कोर्टाने याच्या सगळ्या गोष्टीचा विचार केला. आता याच्यामध्ये सगळ्या कायदेशीर गोष्टीचा असा विचार केला की ही जी प्रॉपर्टी वडिलांनी त्या मुलांच्या नाव घेतली होती ते मायनर होते. मायनर मुलाच्या नावावरची कुठलीही प्रॉपर्टी विकायची जर असेल गार्डियनला, गार्डियनला म्हणजे त्यांच्या पालकांना, तर त्याच्यासाठी कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद दिलेली आहे की ती प्रॉपर्टी विकताना पहिली गोष्ट तर त्या मुलांच्या हितासाठी ती प्रॉपर्टी विकली गेली पाहिजे, विकायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ही प्रॉपर्टी विकायच्या अगोदर जिल्हा कोर्टातून गार्डियनशिप ऍक्ट नुसार कलम आठ नुसार त्या कोर्टाची कायदेशीर परवानगी घेणं गरजेचं आहे. आणि ह्याच ठिकाणी त्या ठिकाणी चुकी झालेली होती की या ठिकाणी पालकांनी जी काही प्रॉपर्टी विकली होती थर्ड पार्टीला मायनरच्या नावावरची, या ठिकाणी क्लिअर कट कायद्याचं उल्लंघन झालं होतं की कायदेशीररित्या जी काही परवानगी घ्यायला पाहिजे होती जिल्हा न्यायालयाकडून गार्डियनशिप ऍक्ट खाली, ती परवानगी या ठिकाणी घेतलेली नव्हती. आणि फक्त याच कारणामुळे या प्रकरणामध्ये असा निकाल दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने की मायनरच्या नावावरची प्रॉपर्टी विकलेली जरी असली आणि खरेदी खताना जरी विकलेली असली तरी ते त्या मुलांवरती बंधनकारक नाही. ती प्रॉपर्टी त्यांच्या माघारी विकलेली असल्यामुळे किंवा कुठल्याही कायदेशीररित्या परवानगी न घेता विकले परवानगी न घेता विकलेली असल्यामुळे ती त्यांच्यावरती बंधनकारक नाही. आणि त्या मुलांना ते खरेदी खत रद्द करण्यासाठी कुठेही दावा दाखल करण्याची सुद्धा गरज नाही. ते प्रॉपर्टीची विल्हेवाट लावण्याचा पूर्ण अधिकार त्या मुलाला, ज्याच्या नावाची प्रॉपर्टी घेतलेली आहे त्या मुलाला अठरा वर्षाच्या अठरा वर्ष झाल्याच्या नंतर त्या प्रॉपर्टीचा पूर्ण मालक तो मुलगा होतो. त्यामुळे या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने काय केलेलं आहे, स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रॉपर्टी जर विकायची असेल मायनरवरची तर त्याला कायदेशीर प्रक्रिया फॉलो करावी लागते. अशी कोणालाही त्या मुलांच्या नावाची प्रॉपर्टी विकता येत नाही, जी की वडिलांनी विकलेली होती आणि ती बाईक बेकायदेशीररित्या विकलेली होती, जे की कोर्टाकडून कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता विकलेली होती. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टानं सांगितलं की हा व्यवहार बेकायदेशीर झालेला आहे आणि खरेदी खत सुद्धा बेकायदेशीर झालेला आहे, जे की त्या मुलांवरती बंधनकारक नाही. त्याच्यामुळं ही जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी त्या पूर्ण मुलाच्या मालकीची आहे, त्याच्यामुळे ती कोणालाही विकण्याचा अधिकार नाही. या या निर्णयामुळे सुप्रीम कोर्टानं असा अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे की हा असा निकाल दिलेला आहे. आणि बातमी देताना न्यूजवाल्याने काय बातमी दिलेली आहे की मुलाच्या बालपणी जर वडिलांनी जर प्रॉपर्टी विकली असेल तर मुलांना ती प्रॉपर्टी परत घेण्याचा अधिकार आहे, अशा पद्धतीची बातमी आहे. तर हे हा जो निकाल आहे हा सगळ्या प्रकरणासाठी लागू नये, म्हणजे सगळ्यांना लागू नये. उदाहरणार्थ वडिलांच्या नावाची प्रॉपर्टी वडिलांना विकली तर मुलं ती रिटर्न मागू शकत नाही. ही प्रॉपर्टी होती, हा अपवाद होता की ती प्रॉपर्टी त्या मुलांच्याच नावाची होती आणि मुलांच्याच नावे खरेदी झाली होती, मुलं त्या ठिकाणी मायनर होते किंवा ते अज्ञान पालन करता म्हणून ती प्रॉपर्टी त्या ठिकाणी घेतलेली होती. अठरा वर्षापेक्षा कमी मुलं असल्यामुळे त्या प्रॉपर्टीचा जोपर्यंत ते अठरा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत ती प्रॉपर्टी त्यांना विकण्याचा अधिकार नाहीये. आणि विकायची जर असेल तर जिल्हा न्यायालयाची किंवा त्यांच्या पालकांना जर त्यांच्या नावाची प्रॉपर्टी विकायची असेल तर जिल्हा न्यायालयाची परवानगी घेणं बंधनकारक आहे. अशा पद्धतीचा हा निकाल आहे. त्याच्यामुळं हा निकाल सगळ्यांवरती बंधनकारक नाहीये किंवा असा कुठलाही निकाल अद्यापर्यंत लागलेला नाहीये की वडिलांनी मुलांच्या बालपणी विकलेली प्रॉपर्टी मुलं अठरा वर्षाचे झाल्याच्या नंतर परत मागू शकतात, असा कुठलाही जजमेंट दिलेला नाही. हा सोपा सरळ साधा जजमेंट आहे आणि याच्यात कायद्याचं उल्लंघन झालं होतं म्हणून हा जजमेंट दिलेला आहे. त्याच्यामुळं अशी कुठली गोष्ट घडलेली नाही हे ज्या निकालाच्या माध्यमातून सांगतो. जर असं जर झालं असतं तर आतापर्यंत जर असं जर निकाल सुप्रीम कोर्टाने दिला असता तर बरेचसे भांडणं नवीन उभा राहिले असते आणि बऱ्याचशा मुलांनी त्यांच्या वडिलांनी विकलेल्या प्रॉपर्टी परत मागायला सुरुवात केली असती. त्याच्यामुळे असा कुठलाही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला नाही. हा निर्णय फक्त एका प्रकरणापुरता आणि या प्रकरणाच्या हद्दीपुरता, आणि जर प्रकरणामध्ये सांगितल्याप्रमाणे तुमची परिस्थिती किंवा तुमची जर परिस्थिती तशी असेल तर त्या व्यक्तीलाच फक्त लागू होईल, बाकीच्या कुठल्या व्यवहारासाठी हा लागू होणार नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोक
व्हिडिओ पोहोचा. काही कायदेशीर.
प्रश्न असेल तर तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर काही कायदेशीर सल्ला घ्यायचा असेल तुम्हाला माझ्यासोबत बोलून तर तुम्ही सल्ला शुल्क भरून तुम्ही माझ्यासोबत फोनवर बोलू शकता. धन्यवाद.